प्रत्येक बातमी सर्वात आधी फक्त राष्ट्र सह्याद्रीवर.
आपण बघत आहात Rashtra Sahyadri, महाराष्ट्रातील नंबर 1 न्यूज नेटवर्क.
नमस्कार, मी हर्षदा. आपण बघत आहात Rashtra Sahyadri News नेटवर्क, महाराष्ट्रातील नंबर 1 न्यूज नेटवर्क. बघूया आताची सर्वात मोठी बातमी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात घरफोडी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केलंय. दोन रेकॉर्डवरील आरोपी ताब्यात तर एक फरार. श्रीरामपूरमधील अतिथी कॉलनीत 25 डिसेंबरच्या मध्यरात्री ही घरफोडी झाली. फिर्यादी मोहम्मद रफिक शेख हे कामानिमित्ताने बाहेरगावी गेले होते. परत आल्यावर त्यांना आढळले की घराचा मागील दरवाजा तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला होता. लॉकर आणि कपाट फोडून सोन्याचे दागिने, रोख रक्कम, घड्याळे, तीन mobile phone, ATM card, Aadhaar card, PAN card आणि ड्रायव्हिंग लायसन्स असा एकूण 2,10,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 331(4) आणि 305 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी तात्काळ तपास पथक तयार केले. पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने घटनास्थळी भेट दिली आणि रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती गोळा केली. तपासात समोर आले की हा गुन्हा राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील समीर शब्बीर शेख, वयवर्ष 28, याने त्याच्या दोन साथीदारांसह केला. 29 डिसेंबरला पथकाने समीरला ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि साथीदारांची नावे सांगितली. जैद उर्फ सरफराज मुश्ताक सय्यद, वयवर्ष 22 आणि विजय उर्फ खंडू इथापे हा फरार आहे. नंतर पथकाने जैदलाही जेरबंद केले. आरोपी समीर शेखच्या नावावर पारनेर आणि सोनई पोलीस ठाण्यात घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत, तर जैद सय्यदच्या नावावर राहुरी, नेवासा आणि गंगापूर पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे आहेत. हे दोन्ही आरोपी सराईत गुन्हेगार आहेत. ताब्यातील दोन्ही आरोपींना श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. फरार आरोपी विजय इथापेचा शोध घेतला जातोय. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. पोलिसांच्या या तत्परतेमुळे श्रीरामपूरकरांना मोठा दिलासा मिळालाय. अशाच बातम्यांसाठी आमच्या चॅनलसोबत रहा.